पोलिसांच्या गणेशाला जल्लोषी निरोप, बाप तो बाप रहेगा च्या तालावर मिरजेत पोलिसांचा भन्नाट डान्स. मिरज शहरातील सार्वजनिक आणि घरगुती गणेश विसर्जनाची शांततेत सांगता झाल्यानंतर मिरज शहर आणि महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या गणरायाचे विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडले. बाप तो बाप रहेगा या गाण्याच्या तालावर ठेका धरत पोलीस बांधवांनी ढोल ताशांच्या गजरात आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. या जल्लोषपूर्ण मिरवणुकीने मिरजेतील गणेश विसर्जन सोहळ्याचा शेवट झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही मिरजेत गणेश विसर्जन सोहळ्याचा शेवट पोलीस ठाण्याच्या गणपती विसर्जनाने करण्याची परंपरा कायम राहिली. शहरातील ओम गणेशोत्सव मंडळाच्या गणेशाचे विसर्जन झाल्यानंतर पोलिसांच्या गणरायाची विसर्जन मिरवणूक मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. या मिरवणुकीत पुरुष पोलिसांबरोबरच महिला पोलीस कर्मचाऱ्यांनीही उत्साहाने सहभाग घेतला. पोलिसांचा हा जल्लोष आणि भन्नाट डान्स पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. संपूर्ण मिरवणुकीत उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण होते. भोई समाज बांधवांनी देखील या विसर्जन सोहळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली. गणेश तलावात पोलिसांच्या गणरायाचे विसर्जन झाल्यानंतर मिरजेतील भव्य गणेशोत्सव सोहळ्याची यशस्वी सांगता झाली.